पिरॅमिडच्या रचनेत कोण ध्यानस्थ होऊ शकतं? पिरॅमिड मेलेल्यांना ठेवण्यासाठी तयार केलं गेलंय. पिरॅमिड मेलेल्यांसाठी बनवलंय, जिवंत लोकांसाठी नाही, हो ना? जर तुम्ही पिरॅमिड बांधला, तुम्ही कागदाचा पिरॅमिड बनवून एक प्रयोग करू शकता. पिरॅमिडच्या वरच्या बाजूला 56 अंशाचा कोन असावा, चारही कोन. जर तुम्ही बरोबर 56 अंशांचा पिरॅमिड बनवला, अगदी साधा कागदी पिरॅमिड, एखादी भाजी घ्या. उष्ण हवामान असेल तर तुम्ही हे अगदी सहजपणे तपासू शकता. समजा एखादी भाजी किंवा फळ जे साधारण 3-4 दिवसात सडतं, ते घेऊन एका जागी ठेवा आणि एक योग्य कोन असलेला कागदी पिरॅमिड बनवून त्यावर ठेवा. एक आठवडा ते 10 दिवस ठेवा. तुम्ही उघडून पाहाल तर सडण्याची कसलीही प्रक्रिया झाली नसेल. ते सुकून जाईल, पण सडणार नाही. कारण प्राणाचे 5 प्रकार आहेत. त्यातला एकाला व्यान म्हणतात. प्राणाचे प्राण, अपान, उदान, समान आणि व्यान हे या शरीरातील ऊर्जेचे 5 प्रकार आहेत. व्यानाचं स्वरूप शरीराचं संरक्षण करणं हे आहे. तर तुम्ही जर पिरॅमिडचा आकार बनवला, हा व्यान जमा होतो आणि नैसर्गिकपणे एखादी वस्तू बराच काळ संरक्षित ठेवली जाऊ शकते. तुम्ही ममींबद्दल ऐकलं असेल, त्यांच्या बाह्यपेशी अजूनसुद्धा तशाच आहेत. त्यांनी खूप काम केलं, खूप ओंगळवाणं काम. तुम्ही प्रत्यक्षात एखादी ममी पाहिली आहे का? तुम्ही इजिप्तला गेला आहात का? त्यांनी मेलेल्यांना संरक्षित करण्यासाठी खूप काम केलं, कारण त्यांच्या काही भन्नाट समजुती होत्या. पण ते मुळात संरक्षित करण्याबद्दल आहे.
No. <laughs>
मला अनेक लोक माहीत आहेत, पिरॅमिड संस्था आहेत ज्या प्रोत्साहन देतात, तुम्ही पिरॅमिडमध्ये ध्यान करू शकता. पिरॅमिड ध्यानासाठी नाहीये, ते मेलेल्यांना ठेवण्यासाठी आहे. तुम्हाला तुमच्या पणजोबांना संरक्षित करून ठेवायचंय तर तुम्ही पिरॅमिड बांधू शकता. पण मी म्हणेन, मेलेल्यांना का त्रास द्यायचा? मेलेल्यांना तिथेच सोडून द्या. जिवंत लोकांची काळजी करा, नाही का? हो ना? हे एक. आणि तुमच्या आजूबाजूच्या इतर जिवंत लोकांची काळजी केली पाहिजे, मेलेल्यांची नाही. पिरॅमिड मृतांसाठी आहे. काही लोक, मला त्यांना काय म्हणावं ते कळत नाहीये. असे लोक पिरॅमिडला एक ध्यान प्रक्रिया म्हणून प्रोत्साहन देत आहेत. पिरॅमिडचा ध्यानाशी काहीही संबंध नाहीये, ठीक आहे? तुम्हाला समजलं पाहिजे, ध्यान हे काही एक प्रकारची कृती नाही, हा एक विशिष्ट गुणधर्म आहे. तुम्ही जर तुमचं शरीर, तुमचं मन, तुमच्या भावना आणि तुमच्या ऊर्जा परिपक्वतेच्या एका ठराविक पातळीपर्यंत जोपासल्या तर ध्यान फुलून येईल. तुम्ही ते थांबवू शकणार नाही. तुम्ही खूप जोर लावून ध्यान करण्याचा प्रयत्न कराल तर तुमच्या डोक्यात असलेले दोन गोळे सुद्धा पडून जातील. होय, तुम्ही फुलण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही बागकाम करायला शिका. फुले घरून येतील. हो ना? तुम्ही फुलं तयार करण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही तसा प्रयत्न केला तर तुमच्याकडं प्लास्टिकची फुलं असतील, खरीखुरी फुलं नसतील. तुम्ही बागकाम शिका. तुम्हाला बागेत गुलाबाची फुलं हवी असतील तर गुलाबांचा विचार करू नका. तुम्ही माती, खत, पाणी, सूर्यप्रकाश यांचा विचार करा, नाही का? याचप्रमाणे तुम्ही शरीर, मन, भावना, ऊर्जा यांचा विचार करा, त्याबद्दल काहीतरी करा. मग तुम्ही ध्यानस्थ व्हाल.